मी व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे तुम्हीही अशा पद्धतीने अगदी मोकळी सळसळीत खिचडी बनवू शकता, अजिबात चिकट होणार नाही. तुम्ही जरी पहिल्यांदा खिचडी बनवत असाल तरीही अशा पद्धतीने खिचडी तयार होईल. इथे बघू शकता खिचडी अगदी छान तयार झालेली आहे, अगदी ट्रान्सपरंट तयार झालेली आहे. इथे मी भिजवलेली साबुदाणा ठेवलेला आहे. इथे बघू शकता हा भिजवलेला साबुदाणा आहे, तो अगदी पांढरा आहे आणि ही जी तयार झालेली खिचडी आहे याच्यामध्ये किती डिफरन्स आहे. हा एकदम पांढरा आहे आणि ही एकदम ट्रान्सपरंट खिचडी तयार झालेली आहे. नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण साबुदाणा खिचडी रेसिपी पाहणार आहोत. तर बऱ्याच जणांना हा प्रश्न पडतो की साबुदाणा खिचडी भिजत घालताना किती पाणी ठेवायचं त्याच्यामध्ये आणि किती वेळ भिजवून घ्यायची. तर आज मी या व्हिडिओमध्ये सर्व माहिती सांगणार आहे की किती वेळ साबुदाणा भिजवायचा आहे आणि त्याच्यामध्ये पाणी किती ठेवायचं आहे किंवा कशी भिजवून घ्यायची आहे. तर इथे मी एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. आता हा साबुदाणा या पातेल्यामध्ये टाकत आहे. यानंतर याच्यामध्ये पाणी ओतायचं आहे. पाणी ओतलं की हलक्या हाताने चोळून हे पाणी आहे ते आपण टाकून द्यायचं आहे. असं केलं म्हणजे याच्यातली धूळ किंवा घाण असते ती निघून जाते. एक ते दोन वेळा अशाच पद्धतीने आपण धुवून घेऊया. इथे मी दोन वेळा साबुदाणा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये पाणी ओतायचं आहे, भरपूर पाणी ओतायचं आहे. आणि आता हे आपण पंधरा मिनिटासाठी पाण्यामध्ये साबुदाणा ठेवायचा आहे. पंधरा ते वीस मिनिट झालेले आहेत. आता काय करायचं आहे, हे इथे मी एक कढई घेतलेली आहे. या कढईमध्ये याच्यातलं पाणी काढते. तर काय पाणी पूर्णपणे काढण्यासाठी या पातेल्यावरती अशा पद्धतीने झाकण ठेवायचं आहे आणि याच्यातलं पूर्णपणे पाणी काढायचं आहे. झाकण हाताने पॅक धरायचं आहे, म्हणजे फक्त पाणी बाहेर पडतं आणि साबुदाणा पडत नाही. जर असं झाकण न लावता आपण जर पूर्णपणे पाणी काढत असेल तर साबुदाणाही पडला जातो. त्यामुळे असं झाकण ठेवून पाणी पूर्ण काढून घ्यायचं आहे. इथे आता मी साबुदाण्यातलं पूर्णपणे पाणी काढून घेतलेलं आहे. याच्यामध्ये काहीही पाणी ठेवलेलं नाही. आता आपल्याला याच्यावरती झाकण ठेवायचं आहे.
आणि रात्रभर हा साबुदाणा व्यवस्थित भिजवून घ्यायचा आहे. रात्रभर साबुदाणा भिजवून घेतलेला आहे. इथे बघू शकता मस्त असा साबुदाणा भिजलेला आहे, फुगलेला आहे चांगला. साबुदाणा भिजला आहे की नाही हे कसं चेक करायचं, तर एक साबुदाणा घ्यायचा आणि हाताने हलक्या हाताने अशा पद्धतीने हे करायचं. तर हा बघू शकता लगेच मॅश होत आहे, म्हणजे साबुदाणा चांगला भिजलेला आहे आणि याच्यामध्ये अजिबात पाणीही राहिलेलं नाही, अगदी मोकळा सळसळीत झालेला आहे. खिचडीच्या साबुदाणामध्ये जर पाणी राहिलं तर बनणारी खिचडी असते ती चिवट किंवा चिकट होते. जर तुमचे साबुदाणा भिजवला आणि त्याच्यामध्ये पाणी जर राहिलं तर पाणी काढण्यासाठी काय करायचं आहे, साबुदाणा भिजल्यानंतर एखाद्या चाळणीमध्ये काढायचा आणि त्यातलं पाणी नितळलं की एका कॉटनच्या कपड्यावर पसरवून फॅनखाली ठेवायचा, म्हणजे एक्स्ट्राचं पाणी निघून जातं. तर इथे बघू शकता साबुदाणा अगदी मोकळा सळसळीत झालेला आहे. सुरुवातीला काय करायचं आहे, हा भिजलेला साबुदाणा हाताने मोकळा करून घ्यायचा. आता याच्यामध्ये चार ते पाच चमचे भाजलेला शेंगदाण्याचा कूट टाकत आहे. तर हा कूट आहे तो एकदम बारीक नाही, थोडासा जाडसर कूट आहे. खिचडी बनवताना जरा जाडसरच कूट ठेवायचा आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकत आहे, एक चमचा साखर टाकत आहे. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ साबुदाणा खिचडीला व्यवस्थित लागलं पाहिजे, साखर ही व्यवस्थित लागली पाहिजे. इथे मी सर्व व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. चला तर मग आता आपण खिचडी बनवून घेऊया. कढई गरम करून घेतलेली आहे. आता कढईमध्ये दोन चमचे तेल टाकत आहे. तेल चांगलं गरम करून घेतलेलं आहे. इथे मी दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. तुम्हाला हवं तर मिरच्या बारीक करूनही टाकू शकता. मुलांसाठी खिचडी बनवत असाल तर मिरची चिरूनच टाकायची, म्हणजे काढता येते. आता सुरुवातीला मिरची भाजून घेऊया. मिरचीवरती पांढरे डाग येईपर्यंत भाजायची. मिरची चांगली भाजलेली आहे. इथे मी एक बटाटा उकडून सोलून कट करून घेतलेला आहे. जास्त मोठा कट नाही करायचा, मध्यम आकारामध्ये कट करायचा आहे. आता हा उकडून घेतलेला बटाटाही याच्यामध्ये टाकत आहे. व्यवस्थित हलवून घ्यायचा आहे.
बटाटा थोडासा तेलामध्ये परतला की आपण ही साबुदाणा आहे भिजवलेला तो टाकायचा. एक ते दोन मिनिट व्यवस्थित हलवून मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी सर्व व्यवस्थित हलवून मिक्स करून घेतलेलं आहे. आता गॅसची फ्लेम आहे ती कमीच ठेवायची आहे आणि कमी गॅसवरती साबुदाणा चांगला परतून घ्यायचा आहे. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि साबुदाणा आहे तो चांगला वाफवून घ्यायचा आहे. दोन ते तीन मिनिट झालेले आहेत. आता याच्यावरचं झाकण काढूया. एकदा हलवून घ्यायची आहे. इथे बघू शकता अजिबात चिकट झालेली नाही खिचडी, अगदी मऊ झालेली आहे आणि एकदम अशी पांढऱ्या कलरची होती, आता हलकीशी पांढरा कलर आहे तो गेलेला आहे. अजून एक ते दोन मिनिट झाकून ठेवत आहे. आणखी दोन ते तीन मिनिट झालेले आहेत. याच्यावरचं झाकण काढते. इथे बघू शकता खिचडी अगदी छान झालेली आहे. पांढरी होती ती एकदम ट्रान्सपरंट झालेली आहे, अजिबात पांढरी राहिलेली नाही आणि अजिबात चिकट झालेली नाही, मोकळी सळसळीत झालेली आहे. इथे बघू शकता इथे आपली खिचडी तयार झालेली आहे. आता मी खिचडी सर्व करत आहे. इथे बघू शकता अगदी मोकळी झालेली आहे, अजिबात चिकट झालेली नाही. थोडीशी तिखट थोडीशी गोड अशी तयार झालेली आहे. मी व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे तुम्ही अशा पद्धतीने अगदी मोकळी सळसळीत खिचडी बनवू शकता, अजिबात चिकट होणार नाही. तुम्ही जरी पहिल्यांदा खिचडी बनवत असाल तरीही अशा पद्धतीने खिचडी तयार होईल. खिचडी आहे ते त्याच्यावरती आपण लिंबू पिळून खाऊ शकतो, तसेच दहीही याच्यावरती मिक्स करून खाऊ शकतो. खूप छान लागते, Tasty लागते. तुम्हाला ही खिचडीची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.